आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Cyber police Thane Dharashiv. तक्रारदार नामे प्रतीक्षा माने, वय सव्वीस वर्षे, राहणार उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांना त्यांच्या मोबाईलवर अनोळखी इसमाने फोन करून तो I C I C I या बँकेतून बोलत असल्याचे सांगून तक्रारदार यांचे क्रेडिट कार्डवर ऑफर ॲक्टिवेट करण्यासाठी मोबाईलवर ओ टी पी येईल असे सांगून तक्रारदार यांचेकडून तीन वेळा ओ टी पी घेतला. त्यावेळी तक्रारदार यांच्या क्रेडिट कार्डवर अनुक्रमे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये, नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये व चाळीस हजार रुपये असे तीन ट्रान्झॅक्शन झाल्याचे मेसेज आले. सदरवेळी तक्रारदार यांनी सदर इसमास पैसे कट झालेबाबत विचारणा केली असता त्याने फिर्यादीचा मोबाईल रिसीव्ह करणे बंद केले, म्हणून तक्रारदार यांना संशय आल्याने त्यांनी तात्काळ सायबर पोलीस ठाणे धाराशिव येथे तक्रार केली असता सायबर पोलिसांनी तात्काळ तक्रारदार यांची ऑनलाईन तक्रार नोंदवून तांत्रिक विश्लेषण केले असता फिर्यादींच्या क्रेडिट कार्डद्वारे ॲमेझॉनवर खरेदी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर तात्काळ ॲमेझॉन कंपनीला ईमेल व फोनद्वारे नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क करून यातील फिर्यादींच्या क्रेडिट कार्डवर केलेली खरेदीची ऑर्डर रद्द करून फिर्यादीची गेलेली संपूर्ण रक्कम दोन लाख एकोणचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये फिर्यादींना परत करण्यात धाराशिव सायबर पोलिसांना यश आले आहे.